नमस्कार, आपण पाहत आहात crime ankush news.
दिनांक 25 नोव्हेंबर 2025 रोजी प्रभाग क्रमांक 13 मधील खड्डा परिसर हनुमान मंदिर येथे लोकप्रिय आमदार देवेंद्र दादा कोठे यांच्या मार्गदर्शनानुसार श्रीकांत गुरुदेव वाडेकर यांनी आयोजित केलेले आरोग्य शिबिरामध्ये खड्डा, भगवान नगर, विजयलक्ष्मी झोपडपट्टीच्या नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला. या शिबिरामध्ये रक्त तपासणी, छातीचा एक्सरे, आरोग्य तपासणी, मोफत औषध गोळ्या, दंत तपासणी, बालरोग तपासणी अशा विविध प्रकारचे आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.